प्रणिती वीट उद्योग. आमच्याकडे घर बांधकाम, सरकारी बांधकामे आणि सर्व प्रकारच्या बांधकामासाठी योग्य दरात 3, 4, 9 साईज विटा मिळतील. तसेच घरपोच सेवा उपलब्ध आहे. मोबाईल नंबर 9767911200. प्रोप्रा श्री सावंत ब्रदर्स, विद्यानगर, जत, जिल्हा सांगली. उमदी तालुका जत, जिल्हा सांगली येथील माननीय तम्मनगौडा रवी पाटील यांच्या जनकल्याण संवाद पदयात्रेत अनेक महिलांचा सहभाग. उमदी तालुका जत, जिल्हा सांगली येथे माननीय तम्मनगौडा रवी पाटील यांच्या जनकल्याण संवाद यात्रेला सुरुवात झालेली आहे. या संवाद यात्रेमध्ये अनेक महिलांचा सहभाग या ठिकाणी मोठा आहे. यामध्ये उमदी येथील माजी सरपंच सौ वर्षाताई निवृत्ती शिंदे, सौ सुरेखा वैभव लोणी, उटगीच्या सुनीता धरेप्पा बालगाव, जत येथील सामाजिक कार्यकर्त्या व समाजसेविका धानेश्वरी राजू तेली, रेवक्का उमरजी, मीना वाघमोडे, वर्षा गुरकी व जत येथील महिला बचत गटाच्या अनेक महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.